हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी अंकिता माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. जय सद्गुरू सगळ्यांना आणि आजचा दिवस तुम्हाला उत्तम असा जावो ही श्री सद्गुरूचरणी प्रार्थना. सगळं जेवण वगैरे आवरलेलं आहे माझं आणि बाकीची थोडीफार कामं होती ती पण झाली आहेत. पण जी दोन महत्त्वाची कामं आहेत ती मला करायची आहेत, आठवड्यासाठी मला ती उपयोगाला येतील म्हणून मी ती आता करणार आहे. तर काय झालं ना, काल मी बाजारात गेले होते तर लसूण आणला होता. तर ते जे लसणाचे गड्डे आहेत ते मला सगळे फोडून म्हणजे त्याच्या पाकळ्या सेपरेट करून ठेवायच्या आहेत. आणि प्लस माझं दाण्याचं कूट संपलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट, तर तेही मला शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून ठेवायचं आहे. म्हणजे गडबडीत कसं होतं, भाजी वगैरे बनवायची असेल, कुठली रस भाजी करायची असेल, कूट घालायचं असेल तर ते पटकन त्या त्या वेळेला मला घालता येतं. आणि लसणाच्या पाकळीचं कसं होतं, गड्डे आम्ही तसेच आणून ठेवले ना की मग प्रत्येक वेळी तो घ्या, फोडा, परत मग सोला, असं म्हणजे त्याच्यात टाईम जातो. म्हणून मग मी काय करते, पूर्ण ते गड्डे सगळे फोडून त्याच्या पाकळ्या सेपरेट करून पिशवीत किंवा कंटेनरमध्ये बंद करून ठेवते. दोन कामं आहेत ती मला करून घ्यायची आहेत, तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. हा बघा, लसूण मी आणल्यावर ना असा शिबड्यातच काढून ठेवला होता, पिशवीत वगैरे ठेवला नव्हता. आणि त्याच्यानंतर मग काय केलं मी, हातानेच त्याच्या पाकळ्या बारीक म्हणजे सेपरेट करायला घेतल्या, कारण तो असा म्हणजे एकदम घट्ट नव्हते ते गड्डे, एक थोडेसे असे लूज होते, हाताने बऱ्यापैकी हाताने निघत होते. आणि मग आता जेवढा मला लागतो ना, म्हणजे एक <clears throat> 15 दिवसासाठी म्हणा, तर म्हणजे 2 आठवड्यासाठी जेवढा बास होतो तेवढ्या मी पाकळ्या काढून ठेवते. म्हणजे त्याच्यापेक्षा पण जास्त होईल, पण मी ह्यातला आता सगळ्याच पाकळ्या काढून ठेवणार नाही आहे, त्याच्यातल्या अर्ध्याच काढून ठेवीन. आणि परत मग काय होतं, आपण तसं जर ठेवलो ना तर आता तर पावसाळ्याचे दिवस आहेत, तर पटकन आतमध्ये त्याला बुरशी यायला लागते आणि आतून तो ते लसूण जो आहे ना तो असा आतून काळा पडायला लागतो. आणि प्लस आपल्याला जेव्हा लागतो तेव्हा आपण इझिली एक 4-5 पाकळ्या घेऊन सोलून त्या त्यावेळेला फोडणीला यूज करू शकतो. म्हणून हा एक त्याचा बेनिफिट आहे की आपला टाईम वाचतो. तर सोबतच मी काय केलं, शेंगदाणे पण तिकडं गॅसवर काय केले, गरम करायला ठेवून दिले आणि पाकळ्या थोड्या काढून झाल्या होत्या त्या मी सुपात ट्रान्सफर करून काय केलं, पाखडून घेतल्या, म्हणजे साफ करून ठेवल्या आणि पिशवीत पॅक करून कांद्याच्या ट्रेमध्येच मी ते ठेवून देते, दुसरीकडं फ्रीजमध्ये वगैरे काय मी ठेवत नाही. तर त्याच्यानंतर माझे शेंगदाणे भाजून झाले होते आणि मग ते गार करण्यासाठी मी ते सुपात काय केलं, ठेवून दिल्या. सोबतच मला नेक्स्ट डेच्या भाजीची तयारीसुद्धा करायची होती, कारण मग सकाळी चिरायचं वगैरे असेल तर सकाळी होत नाही तेवढ्या वेळेत आणि गडबड पण होते. सो आदल्या दिवशीच मी भाजी काय करते, चिरून ठेवते, म्हणजे जे चिरायला लागतातच त्या भाज्या मी चिरूनच ठेवते. म्हणजे दोडका असेल किंवा कोबी असेल, अशा भाज्या, फ्लॉवर असेल, अशा मी पालेभाजी तर आपल्याला निवडून ठेवावीच लागते, बारीक करून ठेवावीच लागते. आणि वांगी वगैरे असतील तर मग वांगी असेल, बटाटा असेल तर मी ते ज्या म्हणजे भाजी करायच्या वेळेलाच ते आपण ते चिरतो. तर इथे मला दोडक्याची भाजी करायची होती, म्हणून मग मी दोडका चिरायला घेतला आणि छान असा तो बारीक करून घेतला. ॲक्च्युली ह्या शिरा ज्या असतात ना, ह्याची चटणी पण करतात असं मी ऐकलं आहे. मी कधी बनवली नाही किंवा मी कधी खाल्लीसुद्धा नाही. तर आपण म्हणजे माहिती नाही, त्याच्यामुळे मी काही करायला जात नाही. तर इथं माझा दोडका चिरून झाला होता. मला अशा बारीक बारीक फोडीच आवडतात दोडक्याच्या, म्हणून मी असा बारीकच करते. आणि टिफिनलासुद्धा ते बरं पडतं, म्हणजे आता सगळे एकत्र बसतात जेवायला, म्हणजे त्यांना ते घेता पण येतं आणि खाता येतं व्यवस्थित. घरी असलो तर ठीक आहे, लांब फोडी आपल्याला चांगल्या वाटतात. दोडका कट करून झाला होता, चिरून झाला होता. मी परत काय केलं मग ते फुलपात्रात ट्रान्सफर केलं आणि झाकून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तोपर्यंत शेंगदाणेसुद्धा गार झाले होते. ते मी काय केले, मिक्सरला लावून फिरवून घेतले आणि एक असं बारीक मोठं भरड असं त्याचं कूट करून ठेवलं कंटेनरमध्ये पॅक करून. म्हणजे आता जेव्हा लागेल, ज्या ज्या वेळेला आपल्याला लागेल त्या त्यावेळेला मी ते घेऊ शकते. सो थोडीफार अशी तयारी करून ठेवली की टिफिन बनवताना गडबड होत नाही आणि थोडं टाईम मॅनेजमेंट पण होऊन जातं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.